नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्याला दूध व्यवसायाची सुरुवात करत असताना काही गोष्टींचं ज्ञान असणं गरजेचं आहे. तर आपण बघू शकतो की आपल्याला तरुणांना एवढंच सांगणं आहे की दूध व्यवसाय स्वतःला एवढं सक्षम बनवलं पाहिजे की आपल्याला दुसऱ्याच्या आधाराची गरज नाही पडली पाहिजे. आपल्याला गोठ्यात न जमणारी कामे असो किंवा गोठ्याचं प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचं नियोजन असो किंवा गोठ्यातील जे आपलं कष्ट कमी करतील त्या गोष्टी असो, त्या गोष्टींचं नियोजन नेमकं कसं करायचं आणि गोठा आपला समृद्ध नेमका करायचा कसा. आता स्वतःला एवढं सक्षम बनवायचं म्हणजे काय नेमकं बनवायचं, तर गोठ्यावरती होणाऱ्या प्रत्येक गोष्टींचं नियोजन करणं म्हणजे आपल्याला जी गोष्ट दुसऱ्याकडून करावी लागणार आहे ती आपण स्वतः कशी केली पाहिजे आणि आपल्याला ज्या गोष्टीसाठी जास्त वेळ लागणार आहे ती गोष्ट कमी वेळामध्ये कशी केली पाहिजे गोठ्यावरती आणि ज्या गोष्टीसाठी आपल्याला जास्त खर्च लागणार आहे त्या गोष्टींवरती खर्च कमी कसा करायचा हे आपण बघणार आहोत. की आज आपण दूध व्यवसाय सुरुवात करत असताना प्रत्येक गोष्टीचं नियोजन करणं गरजेचं आहे. कारण आपण बघू शकतो की आपण दुसऱ्याचं बघून व्यवसाय सुरुवात करतो, परंतु आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला स्वतः आपल्या मनामध्ये जिद्द असली पाहिजे की काहीतरी करायची. फक्त आपल्या जीवनासाठी किंवा आपल्याला जर पोटभरीसाठीच आपल्याला दूध व्यवसाय करायचा असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपलं एक उद्देश ठेवूनच तरुणांनी यामध्ये उतरलं पाहिजे. उद्देश म्हणजे नेमका काय की आपल्याला जर एक 2-3 जनावरांपासून आपण सुरुवात केली तर आपलं टार्गेट असलं पाहिजे की मला एक 2 एकरमध्ये 25 ते 30 जनावरांचा गोठा करायचा आहे. आता माझं टार्गेट स्वतःचं आहे की आपल्या 1.5 एकरमध्ये जवळपास 25 जनावरांचा आपल्याला गोठा करायचा आहे, हा माझं टार्गेट आहे. आणि स्वतःला एवढं सक्षम बनवायचं की आपल्याला दुसऱ्याच्या आधाराची गरज नाही पडली पाहिजे की मला कुणीतरी येऊन मदत करेल आणि मी त्याच्या भरोशावरती बसून माझा गोठा मी आरामात सुरुवात करेन. पण असं नाही आहे, स्वतःला स्वतःचे कष्ट करावं लागतात गोठ्यावरती, कारण कोणी आपल्याला मदत नाही करणार आहे आणि मदत जरी केली कुणी तर तो वेळेनुसार आपल्याला बोलून दाखवणार आहे. त्यासाठी कुणाची मदत नाही घ्यायची, स्वतः आपली कामे स्वतःच करायची. कारण गोठा व्यवस्थापन करत असताना कोणतीही गोष्ट अवघड नाही आहे. चारा व्यवस्थापन असो, ब्रीडिंग असो, फीडिंग असो, या प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट जर आपण व्यवस्थित केलं तर गोठा आपल्याला 100% सक्सेस होऊ शकतो. तर आता आपल्या सुरुवातीला करायचं काय की आपल्याकडं भांडवलाची कमतरता असेल तर गोठ्यामध्ये 1 ते 2 चांगली जनावरं ठेवायची आहेत, म्हणजे ब्रीडिंगची, आणि त्यावरती ब्रीडिंग करायचं आपल्याला. ब्रीडिंग केल्याच्या नंतर त्यापासून जी मिळणारी पैदास आहे त्याचं इतकं उत्कृष्ट संगोपन करायचं की आपल्याला 1 ते 1.5 वर्षामध्ये ते जनावर गाप गेलं पाहिजे. आता मी माझ्या गोठ्यावरती एक कालवड मला कोणत्याही प्रकारचं नॉलेज नसताना शिक्षण सोडून इकडं आल्याच्या नंतर मी पहिल्या वर्षी जी कालवड आपल्या गोठ्यावरती झाली होती तिला मला जवळपास 2 वर्ष लागले गाभ घालण्यासाठी, परंतु तिच्यामध्ये खूप वेळ गेला. मग मी तिच्यावरती प्रोसेस केल्याच्या नंतर मला असं कळालं की हिला वेगळ्या प्रकारचे फिडिंग दिलं पाहिजे आणि हिचं जंतनाशक वेळेवरती करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी तिचं आणि ती दुसरी कालवड झाली त्याच गायला, तिला मी जवळपास 16 ते 17 महिन्यामध्ये गाभ भरवला आणि ती प्रेग्नेंटसुद्धा राहिली आणि जवळपास 2.5 वर्षाच्या मध्ये ती डिलिव्हरी होणार आहे आता एका महिन्यामध्ये. म्हणजे आपल्याला सक्सेस हे एकदाच भेटू शकत नाही, त्यासाठी वेळ लागू शकतो. या गोष्टी आपल्याला सक्षम बनवतात, कारण घरच्या कालवडी या आपल्याला कुठंतरी एक बेनिफिट देऊन जातात की दुधाच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणत्या प्रकारचं बेनिफिट होऊ शकतं. तर कालवड संगोपन, पारडी संगोपन असो आणि शेणखत विक्रीतून आपलं वेगळं उत्पन्न होऊ शकतं, हे तरुणांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्याला सुरुवातीला लागणारं सर्वात महत्त्वाचं म्हणजे भांडवलाचा प्रश्न मिटू शकतो, फक्त आपल्याला संयम ठेवावा लागेल, वेळ द्यावा लागेल गोठ्यावरती की 3-4 वर्षाचा वेळ जर दिला तर आपला गोठा 100% पुढे जाऊ शकतो. फक्त संयम खूप महत्त्वाचा आहे. गोठ्यावर कालवडी किंवा पारड्याचं संगोपन करून स्वतःला आपण सक्षम बनवू शकतो, गोठ्यामध्ये ब्रीड तयार करू शकतो. आता बघू शकतो की माझ्या गोठ्यामध्ये मी चांगल्या प्रकारचं ब्रीड तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे की एका गावरान म्हशीपासून किंवा गाईपासून आपण गोठ्यामध्ये ब्रीड तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं ब्रीडिंगचं काम झाल्याच्या नंतर आपल्याला गोठ्यामध्ये चारा व्यवस्थापनावरती काम करायचे की जनावरांचं जेवढं चारा व्यवस्थापन मजबूत असेल तेवढं आपली जनावरे सक्षम होतील किंवा दुधाचे उत्पादन वाढणार आहे. तर आपल्याला दुधाचं उत्पादन नेमकं वाढवायचं कसं, तर आपण बघू शकतो की गोठ्यावरती चांगल्या वरणीचे नियोजन करायचं की आपल्याला मका असो, सुपर नेपेर असो, ज्वारी असो, कडवळ असो किंवा वाळल्या वरणीचे नियोजन वर्षभरासाठी करणं गरजेचं आहे. आता मी जवळपास 50 टनाचं माझं वर्षभराचं नियोजन असतं की कमी खर्चामध्ये आपल्याला वाळली वरण गोठ्यावरती उपलब्ध झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या जनावरांचा फॅट असो, SNF असो, पूर्ण गोष्टी व्यवस्थित लागू शकतील. त्यासाठी या गोष्टी आपल्याला शेती कमी असेल तर आपल्याला वाळल्या वरणीचे नियोजन करा, हे आपल्याला कुठेतरी फायद्याचं देऊन जातं आणि आपल्याला खर्च गोठ्यावरती कमी लागू शकतो. त्यासाठी एक मुद्दा महत्त्वाचा म्हणजे आपला भांडवलाचा मुद्दा मिटणार आहे, जनावरांच्या चाऱ्याचा मुद्दा मिटणार आहे. त्यासाठी वाळली वरण जास्तीत जास्त जमा केली तर आपल्याला हिरव्या वरणीचा प्रश्न जास्त सतावणार नाही. या दोन गोष्टी झाल्याच्या नंतर आपल्याला गोठ्यावरती ब्रीडवरती काम करायचे. ब्रीड आपल्या गोठ्याला सक्षम बनून जाईल किंवा गोठ्याचं उत्पादन आपल्या 2 ते 3 वर्षामध्ये चांगलं वाढणार आहे. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना या गोष्टी तरुणांनी असो किंवा इतर दूध व्यावसायिकांनी असो लक्षात ठेवल्या पाहिजे की गोठा हा सक्षम बनवण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण सक्षम आपण स्वतःला कधी बनवतो की आपल्याला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज जमून जातं की गोठ्यावर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपण तोंड देऊ शकू. हे आपल्याला जेव्हा समजतं तेव्हा कुठेतरी गोठा आपला प्रगतीकडे वळू लागतो. गोठ्यावर जर आपल्या जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न असेल तर आरोग्याचा प्रश्न आपण गोठ्यावर सॉल्व्ह केला पाहिजे. आपल्या जनावरांचं ट्रीटमेंट आपल्याला थोड्याफार प्रमाणात सुरुवातीला करता आलं पाहिजे, कारण सर्वात जास्त होणारा खर्च हा आपल्या जनावरांचा पशुखाद्यावरती आणि जनावरांच्या आरोग्यावरती आहे. त्यासाठी आरोग्यावरती लक्ष देण्यासाठी गोठ्यावर मेडिसिनचा उपयोग करणं गरजेचं आहे. आपल्याला कोणत्या प्रकारच्या मेडिसिन जर आपल्याला माहिती करायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी आपल्याला कमेंटमध्ये सांगून देईन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.